मुंबईतील एका तरुणाने महिला डॉक्टरने व्हिडिओ कॉलवरून केलेल्या सूचनांचं पालन करून एका महिलेची रेल्वे स्टेशनवर प्रसूती केल्याची विस्मयकारक घटना मुंबईत घडली आहे. आमिर खान अभिनीत थ्री इडियट्स चित्रपटात असाच एक प्रसंग दाखवण्यात आला होता. या प्रसंगाची साक्षात प्रचिती या घटनेद्वारे मुंबईत आली असून या खऱ्याखुऱ्या रँचोची सर्वत्र वाहवा होते. विकास बेंद्रे असं महिलेची डिलिव्हरी करणाऱ्या धाडसी तरुणाचं नाव आहे. तो सुपे, तालुका कर्जत येथील रहिवाशी आहे. तो बुधवारी मध्यरात्री मुंबईतील लोकलने प्रवास करत होता. रस्त्यात राम मंदिर रेल्वे स्टेशनवर एक महिला त्याला प्रसूती वेदनेने विव्हळत असल्याचं दिसलं. राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाविकास आघाडीत घेण्यावरून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात खटके उडत असल्याचं चित्र आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मनसेला सोबत घेण्याच्या मुद्द्यावर कथितपणे नकारात्मक भूमिका घेतली आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या प्रकरणी थेट काँग्रेस हायकमांडकडे तक्रार केल्याची माहिती आहे. या घटनाक्रमामुळे काँग्रेस पक्षश्रेष्ठी चांगलेच नाराज झालेत. त्यामुळे या प्रकरणाचे राजकारण पुढील काही दिवसात चांगलेच तापण्याची चिन्ह आहेत. दोन सप्टेंबर रोजीच्या शासन निर्णयाविरोधात राज्यातील वातावरण तापलेलं असतानाच राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी एक धक्कादायक आकडेवारी समोर आणली आहे. तायवाडे यांच्या मते मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात दोन सप्टेंबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत फक्त त्र्याहत्तर अर्ज प्राप्त झाले आहेत आणि त्यापैकी फक्त सत्तावीस अर्ज मंजूर झाले आहेत. बबनराव तायवाडेंनी सादर केलेल्या आकडेवारीमुळे मराठा आंदोलक मनोज जरांगे आणि ओबीसी नेत्यांना जोरदार धक्का बसणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात एक लाखांहून अधिक बोगस मतदारांची नावं मतदार यादीत असल्याचा गंभीर आरोप सत्ताधारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केलाय. मृत व्यक्तींची नावं तसेच अनेक वर्षांपूर्वी स्थानांतरित झालेल्या अधिकाऱ्यांची नावं अजूनही यादीत कायम असल्याचा दावा त्यांनी केलाय. निवडणूक आयोगाने या बोगस नोंदी काढून टाकण्यासाठी कोणतीही ठोस कारवाई न केल्याबद्दलही त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. निवडणूक आयोग बोगस नावे काढण्यास टाळाटाळ करतंय, त्यामुळे मतदार यादीची पारदर्शकता धोक्यात आली आहे, असं गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. गुजरात सरकारमधील सर्व मंत्र्यांनी गुरुवारी राजीनामा दिला. नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी समारंभ उद्या दुपारी गांधीनगर येथे होणार आहे. सरकारमधील सोळा मंत्र्यांपैकी आठ मंत्री बदलण्याची शक्यता आहे. सध्याच्या गुजरात मंत्रिमंडळात मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्यासह सतरा मंत्री आहेत. यापैकी आठ मंत्री कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहेत आणि तेवढेच राज्यमंत्री आहेत. भाजपच्या सर्व आमदारांना आणि मंत्र्यांना दोन दिवस गांधीनगरमध्ये राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. भाजपचे केंद्रीय नेते अमित शहा आणि जे पी नड्डा शपथविधी समारंभाला उपस्थित राहणार आहेत. गुरुवारी व्हाईट हाऊसमध्ये पत्रकार परिषदेला संबोधित करताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी माझे मित्र आहेत, आमचे खूप चांगले संबंध आहेत. भारताने रशियाकडून तेल खरेदी केल्याबद्दल मी खुश नव्हतो, पण आज त्यांनी मला आश्वासन दिलं की ते रशियाकडून तेल खरेदी करणार नाहीत.
आता आपल्याला चीनलाही तेच करायला लावावं लागेल. अमेरिकेने ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये रशियाकडून तेल खरेदी करत असल्यामुळे भारतावर पंचवीस टक्के अतिरिक्त कर लादलाय. ट्रम्प यांच्या दाव्यानंतर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निशाणा साधत पंतप्रधान मोदी घाबरले असल्याचं म्हटलंय. तालिबानचे निर्णय दिल्लीत घेतले जात आहेत आणि अफगाणिस्तान भारतासाठी प्रॉक्सी युद्ध लढत असल्याचा आरोप पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी केलाय. सीमावादमुळे अफगाणिस्तान पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू आहे. आठवडाभर चाललेल्या संघर्षानंतर बुधवारी संध्याकाळी दोन्ही देशांमध्ये अठ्ठेचाळीस तासांच्या युद्धबंदीवर सहमती झाली आहे. बुधवारी पाकिस्तानने अफगाणिस्तानची राजधानी काबूल आणि कंधारमधील स्पिन बोलदाक या शहरात हवाई हल्ले केले होते. या हल्ल्यांमध्ये अंदाजे पंधरा लोक ठार आणि शंभरहून अधिक जखमी झाले आहेत. प्रत्युत्तरादाखल तालिबानने पाकिस्तानातील पेशावरमध्ये ड्रोन हल्ला केलाय. भारतीय शेअर बाजारात आज उत्साह पाहायला मिळाला. जागतिक बाजारातील सकारात्मक संकेत, डॉलरच्या तुलनेत रुपयातील मजबूती आणि भारत अमेरिका व्यापार चर्चेतील प्रगती यांचा परिणाम म्हणून बाजाराने जोरदार उसळी घेतली आहे. कारोबाराच्या अखेरीस बीएसई सेन्सेक्स आठशे बासष्ट अंकांची वाढ नोंदवत त्र्याऐंशी हजार चारशे सदुसष्ट तर एनएसईचा निफ्टी दोनशे एकसष्ट अंकांनी वाढून पंचवीस हजार पाचशे पंच्याऐंशी अंकांवर बंद झालाय. सेन्सेक्समधील Titan, Kotak Mahindra bank, Axis bank आणि महिंद्रा अँड महिंद्रा या शेअर्सनी चांगली कामगिरी केली आहे, तर इन्फोसिस आणि इटर्नल या कंपन्यांचे शेअर्स घसरणीत राहिले आहेत. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या वन डे मालिकेसाठी विराट कोहली भारतीय संघासह पर्थला रवाना झालाय. मात्र त्यापूर्वी त्याने गुरुग्राममधील आपल्या मालमत्तेची जनरल पॉवर ऑफ अटॉर्नी आपला मोठा भाऊ विकास कोहलीच्या नावे केली आहे. त्यामुळे आता विराट कोहलीच्या मालमत्तेची जबाबदारी त्याच्या मोठ्या भावाकडे असणार आहे. कतरीना कैफ लवकरच बाळाला जन्म देणार आहे. लवकरच पितृत्वाच्या प्रवासाला सुरुवात करणारा विकी कौशल वडील होण्याबद्दल खूप उत्सुक आहे. अलीकडेच विकीने पहिल्यांदाच या नवीन सुरुवातीबद्दल सांगितलं. त्याने संभाषणात संकेत दिला की कतरीनाची प्रसूती लवकरच होऊ शकते. अलीकडेच एका युवा परिषदेत सहभागी झालेल्या विकी कौशलला विचारण्यात आलं की वडील होण्याबद्दल त्याची सर्वात जास्त काय उत्सुकता आहे. त्याने उत्तर दिलं की फक्त वडील होणं, मला वाटतं की हा एक मोठा आशीर्वाद आहे. हा खूप रोमांचक काळ आहे, आता होणारच आहे, फिंगर क्रॉस.